दिवाळीनिमित्त इचलकरंजी शहरात मर्यादित कर्तव्य युवक मंडळ संचलित सॅम ग्रुप आवळे गल्ली यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य किल्ला स्पर्धेचा पुरस्कार वितरण समारंभ छत्रपती शिवाजी महाराज उद्यान मेन रोड येथे दिमाखात संपन्न झाला. एकूण अडतीस मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून स्पर्धेला शानदार प्रतिसाद दिला. त्यामध्ये प्रथम क्रमांक आबा ग्रुप विकली मार्केट, द्वितीय क्रमांक यशोदीप सांस्कृतिक मंडळ लंगोटे मळा, तृतीय क्रमांक सक्सेस युवक मंडळ कुंभार गल्ली, उत्तेजनार्थ मोर्या ग्रुप बंडगर मळा यांनी पटकावला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्रसिद्ध व्याख्याते प्रथमेश इंदुलकर यांनी उपस्थित विद्यार्थी व युवकांना मार्गदर्शन करताना रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्यगाथेपासून ते शिवरायांच्या विनम्रतेपर्यंत विविध प्रेरणादायी घटनांचा वेध घेतला. त्यांच्या प्रभावी भाषणाने उपस्थितांमध्ये देशभक्ती व इतिहासाबद्दलची जागृती निर्माण झाली. बाबू पानारी यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आलिशा आवळे यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सध्याच्या काळात विद्यार्थी मोबाईलमध्ये रमल्याचे चित्र दिसत आहे. मैदानी जीवन, खेळ आणि आपल्या संस्कृतीपासून ते दूर जात आहेत. विद्यार्थ्यांमध्ये परंपरेची आणि आणि संस्कृतीची जपणूक व्हावी, तसेच मोबाईलपासून दूर ठेवून शिकवण्याची व सर्जनशीलतेची प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने किल्ला स्पर्धेचे आयोजन केले. युवा सामाजिक कार्यकर्ते आलिशा प्रकाश आवळे यांच्याकडून सर्व बक्षिसांचे आयोजन करण्यात आले. ते मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते प्राध्यापक सुरेश दास, माजी नगरसेवक अमरजीत जाधव, महाराष्ट्र महासंघाचे संतोष सावंत, नागेश शेजाळे, कुमारी सलोनी शिंत्रे, नागेश पाटील, महेश पाटील, दिलीप पाटील, प्रदीप कांबळे. किल्ला स्पर्धेचे आयोजित करून तरुणांना संस्कृती व इतिहासाची प्रेरणा दिल्याबद्दल सॅम ग्रुप व आलिशा आवळे यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सॅम ग्रुपचे इसाक आवळे, अण्णा आवळे, अमर आवळे, संजय तडाखे, संग्राम केंगार, तानाजी भोरे, संग्राम भोरे यांनी परिश्रम घेतले. तर किल्ला पर्यवेक्षक म्हणून देवराज जाधव सर, सेवा दलाचे प्रफुल्ल आवळे, ओंकार पारसे व अमर गेजगे यांनी कर्तव्य बजावले. कार्यक्रमास युवक, विद्यार्थी व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला व वातावरण ऊर्जावान घोषणांनी दुमदुमून गेले.